पशुपालनामध्ये, दुग्ध व्यवसायामध्ये एकदल चारा, द्विदल चारा, सुका चारा, ओला चारा, पशुखाद्य, मिनरल मिक्सचर, फीड ॲडिटिव्ह ह्याचा अंतर्भाव असणं ही जनावरांच्या आरोग्याच्या दृष्टीने, त्याच्या उत्पादनाच्या दृष्टीने, प्रजननाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं असतं. तो लसूण घासामध्ये 19 ते 22% प्रोटीन आहे, त्यामुळं प्रोटीनचा, प्रथिन्यांचा खूप चांगला सोर्स असल्यानं हा चारा गायींसाठी खूप महत्त्वाचा. हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने जी ही व्हरायटी काढलेली आहे RL 88 ही खूप प्रसिद्ध आहे. तर आज आपण ह्या प्रक्षेत्रावरती लसूण घासाची लागवड ते अगदी कापणीपर्यंतचं नियोजन या ठिकाणी बघणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, हे लसूण घासाचं बियाणं आहे. हे महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं खूप प्रसिद्ध बियाणं आहे. RL 88 ही व्हरायटी ह्या लसूण घासाची आहे. हेक्टरी बियाणं म्हटलं तर 25 किलो आपल्याला हेक्टरी बियाणं लसूण घासाचं लागत असतं. एकदा लागवड केल्यानंतर आपण 3 वर्ष हा चारा ठेवू शकतो. पहिली कापणी सर्वसाधारणपणे 50 दिवसांनी असते आणि नंतरच्या कापण्या हा 21 ते 25 दिवस. तुमचं पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन त्याप्रमाणे आपण त्याचं कापणी करू शकतो.